चला जास्वंदीचं फुल घेऊ, गुलाबाचं फुल काय नाही. तर या आतमध्ये या. ही नवीन ही जरा happy birthday to you.
Thank you for you.
<laughs>
म्हणजे तुम्ही thank तुम्ही हॅपी बर्थडे म्हणला म्हणून thank you.
हा तरी ही आहे बघा आमच्या योगिताचं गिफ्ट. काय गिफ्ट, गिफ्टचं काम चालू आहे तरी पण ही योगिताचं मोठं लट्ट गिफ्ट आहे. होय, लोक देते ते पाच हजार दहा हजाराचं, पण मी असलं मोठं गिफ्ट दिले. सगळं काम झालंय याचं, मग सगळी थोडं राहिले राहू दे आता, पण गिफ्ट योगितासाठीच आहे. होय, आता योगिताचा बर्थडे आहे म्हणलं आपण चाललोय गावात, योगिताला काय काय घ्यायचंय म्हण.
हां
होय, आणि आपलं डेकोरेशन सामान आणि काय लागतंय फुगं फिगं.
हां
आता नवीन घरात बर्थडे करायचा म्हणल्यावर आणावं लागेल का नाही साहित्य सामुग्री.
हां
आता इला मग मग म्हणतर पटापटा धडा धड तडी प्लेन करून घेतलं.
बड्डे बी झाला नवीन घरात. मग काय
ही ही जवळ लमकाच्या वायरी दिसते का, त्याला सगळे फुगं दिसणार आहे ते आपले संध्याकाळी. होय, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला सगळं ह्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे सगळं.
हां
आणि बर्थडे गिफ्ट कसं वाटलं सांगा. तर चला आपण जाऊया आणि काय काय आणू डेकोरेशन सामान विमान काय.
बर्थडेचं गिफ्ट सरप्राईज देऊन असते.
हा सरप्राईज काय नाही, त्याला इतके दिवस दिसणार दिसणार आहे लोकांना, आणि त्याला काय होय सरप्राईज असते. होय झाले, चला जाऊया गावात आणि खरेदी करूया मस्त. चला उघडा दुकान, पटा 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 उघडत आहे तुला. हा वड वड.
ये मग
अगं इकडे तुला कुकडी मागचं इथला खटका काय रे बाबा, अवघड आहे रे या पोरीचा.
काय मग
वड चढते यावर खिडकीवर, सोड. असं वाढायचं इथं सोडायचं. तर लाईटी बिटी दाखवा म्हणलं कसं लागते. हे बघ कसं आहे, चांगलं झालं या.
मग वरची
हे बघ
अरे देवा, पिवळी लावली या कलरची म्हणला होते.
हा चांगलं. पिवळे कलर नाही मग कसला आहे? पिवळा कलर चांगला नाही का? हा
निळ बिळ गुलाबी असलं लावायचं होतं.
चांगलं दिसते यार, काय झालं बघू परत बदल बदलू. आता तात्पुरतं हेच कलर तर मग लावलाय का
काय ते त्याच्यावर दिसायला गुलाबी नाही तर निळी पाहिजे होती, छान वाटलं.
कशाने? बरोबर लावू परत कलर अवेलेबल झाल्यावर. तर हे बघा हे असं केलं एकदम ओके मध्ये कार्यक्रम का नाही ग, मस्त छान.
हम्म आता ह्याला कलर मारायचा का असंच ठेवायचं?
हा बघू काय तर करू. इथे आरसा लावायचा आहे का कोपऱ्यात.
बर
हां तर हे बघा इकडून पण लावले आणि इथं पण लाईट आहे कलरची.
इथं इथं
हां इथं नाव लिहायचं आहे आपलं काहीतरी दुकानाचं काय असेल ते. मस्त छान मध्यभागी असं इथं डेकोरेशन करायचं आहे भिंत आपल्याला चांगली छानपैकी हळूहळू.
चल की. आणि इथं
इथं वेगवेगळं अजून काहीतरी करायचं की अजून त्याला लय टाईम आहे अजून.
तसलं आत आपण हॉलला लावलेलं आहे का अशी सगळीकडे बसवते तसली लाईट लावा.
हां होय होय चालते की. तर हे बघा असे लाईट लावले जा, हे असं केलंय.
आणि इथं काच बसवले.
इथं काच बसवली आता. होय लाईट बघितला ना?
हम्म, बघितलंय.
हां चला आता करा बंद.
अजून दुसरी लागते का लाईट?
नाही नाही तेवढीच आहे,
तस का
तसंच असतंय.
म्हणजे
गुलाबी कलरच म्हणलं होतं की आपण.
तसं काय नाही. नाही नाही, अवेलेबल नव्हतं ग. होय, आपली हवेली काय आहे त्यात? चला आलं बघ नेहमीप्रमाणे आपला डांबरी रोड. हे धरून बसा, डांबरीत गाडी लय पळती एक तर हो.
मग काय?
होय, बघा लागला डांबरी रोड. आता कच्चा रोड आला, आता धरून बसा नीट हो.
हं.
आता कचक्या कुचक्यात नऊ पाडा बिडायचं. होय, हे कच्चा रोड लागला बघा आता.
आम्ही भेटला.
आम्ही घ्या ना.
हा बोल तुझं काय. हा
हे कितीला? बांगड्या.
बांगड्या किती बी चिकार बांगड्या किती पण हो. कसल्या चिकार बांगड्या. शिवानी शिवानी लागली काम करायला, हुडका हुडकी करायला. शिवानी हो की बघ मम्माच्या बर्थडे साठी बघ काय काय घेतले आहे का फुग ही.
मोठा फुगा घेतलाय का?
असं देव छान वाटतंय.
बरोबर घे मग. आणि ही योग्यता साहित्य सामग्री एवढं मोठं जडीबुटी घेऊन ठेवली ना.
ओ आणि आम आमचं खेळायचं घ्या की आम्हाला बी.
हा तुम्हाला एक एक काहीतरी घेऊ, थांबा.
आम्हाला हे घ्यायचं.
हे बघा दाखवा सेम सेम तुमचं काय घेतलंय तुम्हाला सेम सेम. हा ही सेम सेम शिवानीला खुशीला झालं ना तुमचं आता? आता शांत बसा बरं. चला झालं ना तुमचं काम? चला चला खरेदीवाले.
आणि बी कोंब, दोन कमी एक शेप.
हा कोंब का कंगव? कोंब का कंगव? हो चले परे
हायता बी हाय, हायता.
चला झालं चला.
बघ, हायता बी हाय.
हा चला झाली. लय लय मोठ
मस्त मधनं खरेदी मस्त मध्ये झाली.
लय मोठी झाली का कमी झाली?
अं, कमी आहे कमी आहे.
बस चला. किती किती पिशवी आणल्या? तीन तीन आणल्या का? अजून काय काय?
चार
खुशीच्या हातात आहे.
खुशी हातात एक आहे.
चार.
हा डेकोरेशन करून घेऊ मस्तपैकी छान छान. हो तर हा तर पाहुणे रावळ येते की.
हम्म आताच आताच ते आज आज आली पण नाही. काय सांगायचं तुम्हाला, आमच्या इथं लाईटीचा लय प्रॉब्लेम आहे.
काल नकोस की.
येव येव दुकानाची मालकी नटली. येव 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 येव. ए हवा योगिता.
हवा माझ्या एकटीच आहे का?
मग पण तुला तो म्हणतो त्यांना दिवस काहीतरी करून द्या, काहीतरी करून द्या, केलं पाहिजे तुझ्यासाठी काहीतरी होय.
तुमची नाही का? केलं ना,
मग
मागं लागल्यामुळे झालं काहीतरी.
ए नातखोळा कार्यक्रम आहे. पुन्हा सगळं झाल्यावर तर सगळं झाल्यावर तर धुरळाच आहे.
आपल्या आपल्या घरीच ती पण, आपल्या आपल्या घरीच ती पण अजून.
मग पण सगळं झाल्यावर धुरळाच आहे. ए वस्तू बिस्तू आत काय काय अजून काय कोणाला कळत नाही बरं अजून करायला. पण काय तर दुकान चालू आहे एवढं मात्र कळलं त्यांना, पण कशात आहे काय काय माहित नाही. हा तर
आता प्रश्न पडलेला सुटवला सोडवला जाईल, थांबा जरा.
हा झालं आता अंतिम टप्प्यात आलाय. आता काच बसवली आतली, शटर बसवलंय ओके मध्ये. आता सगळं आहे आ, होईल दमादमान होय.
हम्म आता अंतिम अंतिम टप्प्यात आहे.
झाडा झाडा सगळं स्वच्छता करा. हा लय अंतिम टप्प्यात आता बेकार.